जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये रेशीम उत्पादन करत असाल आणि जर तुम्हाला चांगल्या बाजारभावाची प्रतीक्षा असेल तर आपल्याला भारतामध्ये एकमेव मार्केट आहे ते म्हणजे रामनगर मार्केट. तुम्ही व्हाट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येक ठिकाणी रामनगर मार्केटच्या बाजारभाव पाहता. त्या ठिकाणी सध्या मार्केट हे 750 प्लस चालू आहे. त्या ठिकाणी ॲव्हरेज बाजारभाव हे 600च्या वर आपल्याला पाहायला मिळतात. तर महाराष्ट्रामधील जे जे बाजारभाव आहेत ते आपल्याला 500, 550, ॲव्हरेज हे 400, 450च्या आसपास पाहायला मिळतं. तर ही तफावत का आहे? तर शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये जे रिलिंग युनिट आहे, ज्यामध्ये रेशीम कोशामधून जो धागा काढला जातो, याचे खूप कमी प्रमाणात युनिट आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्या कोशाला जास्त भाव मिळत नाहीये. तर आपल्याला जास्त बाजारभाव मिळण्यासाठी आपल्याला दक्षिण भारतामध्ये आपला कोश विक्री करावा लागतो, ज्यामध्ये प्रमुख मार्केट आहे ते म्हणजे रामनगर मार्केट. रामनगर मार्केट हे बेंगलोरपासून 50 किलोमीटरवरती आहे. कर्नाटक राज्यामधील तो एक रामनगर हा जिल्हा आहे. तसेच भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट आहेत. रामनगरला मार्केट आहे, म्हैसूरला मार्केट आहे, तमिळनाडूमध्ये मार्केट आहे, तसेच आंध्रामध्ये 2 ते 3 ठिकाणी मार्केट आहेत. तर या सर्व मार्केटमध्ये एक सर्वात मोठं मार्केट आहे ते म्हणजे रामनगर मार्केट. जर महाराष्ट्रामधून आपल्याला रामनगर मार्केटला कोश विक्री करायचा असेल तर आपल्याला कशा पद्धतीने जावे लागते त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. शेतकरी बंधूंनो, जर रामनगर मार्केटला आपल्याला माल विकायचा असेल तर सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते, ती म्हणजे आपला कोश हा एक ग्रेडचा निघायला पाहिजे. म्हणजे आपला कोश हा मोठ्या साईजमध्ये असायला पाहिजे आणि आपला कोश हा सर्वात कडक असायला पाहिजे. म्हणजे कारण महाराष्ट्रामधून कुठूनही आपल्याला जर रामनगरला जायचं असलं तर आपल्याला 24 तास कमीत कमी ट्रॅव्हलिंग करावं लागते आणि 24 तासामध्ये आपला माल हा खराब होता कामा नये. त्यामुळे आपला माल हा जर चांगला असेल तरच आपल्याला रामनगर मार्केटला जायला परवडते. जर आपल्याला महाराष्ट्रामधून रामनगरला जायचं असेल तर दोन पर्याय असतात. एक म्हणजे आपण रेल्वेने जाऊ शकतो आणि दुसरं आपण ट्रान्सपोर्टेशनना बाय रोड आपण जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एक शेतकऱ्यांचा गट करून आपल्याला 5 ते 6 जणांमध्ये किंवा 10 लोकांमध्ये आपल्याला एखादं पिकअप करावं लागतं भाड्याने किंवा आयशर वगैरे टेम्पो करून आपल्याला रामनगर मार्केटला जावे लागते. बीडपासून रामनगर मार्केट हे 850 किलोमीटर आहे. आता तुमच्या जिल्ह्यापासून तुम्ही गुगल मॅपवरती रामनगर मार्केट टाकू शकता, किती अंतर आहे हे तुम्हाला समजेल. जर रेल्वेने आपण जात असाल तर महाराष्ट्रामधून कुठूनही आपण रेल्वे पकडली तर आपल्याला बेंगलोरला KSR Bangalore या ठिकाणी रेल्वेनं उतरावं लागतं. म्हणजे जर बीड जिल्ह्यातून आपण नांदेडच्या आसपास म्हणजे मराठवाड्यातून जात असाल तर नांदेड ते बेंगलोर अशी एक ट्रेन आहे जी डेली सकाळी नांदेडहून 6:30ला चालू होते व ती दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सकाळी 4 ते 4:30 वाजता बेंगलोरला पोहोचते. मराठवाड्यातील कोणत्याही जिल्ह्यामधून असाल तर तुम्ही नांदेड ते बेंगलोर ही ट्रेन पकडू शकता. जर तुम्ही सोलापूर साईडने जर ट्रॅव्हलिंग करत असाल तर सोलापूर, पुणे, दौंड, सांगली या साईडने जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल तर आपल्याला बेंगलोरला जाणारी ट्रेन पकडावी लागते, म्हणजे आपला माल हा बेंगलोरपर्यंत पोहोचेल. आता बेंगलोरच्या अगोदर 1 ते 2 स्टेशन आहे, त्यामध्ये यशवंतपूर आहे. काही भागामधील माल हा यशवंतपूर या ठिकाणी आपला उतरला जातो. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणाहून ट्रेन पकडत असताना आपला माल हा कोणत्या स्टेशनला उतरला जाणार आहे याबद्दल माहिती घ्या. म्हणजे आपलं कुरिअर, आपण माल हा टाकत असतो तो कुरिअरद्वारे टाकत असतो, त्यामुळे आपला माल हा त्या कोणत्या स्टेशनला उतरणार आहे याबद्दल माहिती घ्या. जर आपला माल हा KSR बेंगलोरला उतरत असेल तर तिथून आपल्याला रामनगर मार्केटला जायला 50 किलोमीटर अंतर आहे, सरासरी 50 ते 52 किलोमीटर. तर त्या ठिकाणी आपल्याला छोटा हत्ती वगैरे लावावा लागतो आणि त्या ठिकाणी कंबाईनमध्ये आपल्याला 4 ते 5 शेतकऱ्यांना एकत्रित येऊन आपल्याला रामनगर मार्केटपर्यंत पोहोचावं लागतं. या ठिकाणी ट्रेनने ट्रॅव्हलिंग करत असताना आपल्याला स्लीपर क्लासचं म्हणजे स्लीपरचं तिकीट आपल्याला जनरल स्लीपरचं तिकीट आपलं स्वतःचं काढावं लागतं आणि मालाचं तिकीट हे कमी असतं. म्हणजे माल सरासरी आपल्याला 2 ते 3 रुपये किलोप्रमाणे भाडं पडेल, कारण आमचं 6 जणांचं भाडं, 6 जणांचा माल हा 700 किलो होता, तर आम्हाला 1500 रुपये परळी वैजनाथ ते बेंगलोर या ठिकाणी आम्हाला 1500 रुपये भाडं पडलेलं होतं. परंतु या ठिकाणी भाड्याबरोबर आपल्याला त्या ठिकाणी हमालाला पैसे द्यावे लागतात. या ठिकाणी हमाला आपल्याकडून भरपूर पैसे काढतात. माल आपला कुरिअर म्हणजे रेल्वे स्टेशनवर ते माल आपला गाडीमध्ये लोड करत असताना आपल्याला 40 रुपये एका कट्ट्याप्रमाणे आपल्याला त्यांना हमाली द्यावं लागते. तसेच त्या ठिकाणी खाली माल उतरताना पण 40 रुपये कट्ट्याप्रमाणे आपल्याला पैसे द्यावे लागतात. त्यामुळे आपला कट्टा हा कमीत कमी 22-23 किलोचा असायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला भाडं हे कमी पडेल याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. बेंगलोरहून रामनगरला जात असताना आपल्याला एक आयशर छोटा हत्ती भाड्याने करावा लागतो. रामनगरमध्ये सकाळी आपण सकाळी सरासरी 6 वाजेपर्यंत आपल्याला रामनगरला पोहोचावं लागतं. त्या ठिकाणी आपला जो डागाळ, डबल आणि पोचट हे जे 2 ते 3 प्रकारचे आपले कोष असतात तो मार्केटच्या बाहेर आपल्याला विकावा लागतो. मार्केटच्या बाहेर व्यापारी असतात, त्यांच्यासोबत आपल्याला डील करून योग्य बाजारभाव ठरवून आपल्याला विक्री करावं लागतात. ते व्यापारी आपला माल हा कमी भावामध्ये घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपण व्यवस्थित त्यांच्याशी डील करून आपण त्या ठिकाणी विक्री करून कॅश पेमेंट घेऊन आपल्याला आपला माल हा रामनगर मार्केटमध्ये टाकावा लागतो. रामनगर मार्केटमध्ये आपण एंट्री केल्यानंतर त्या ठिकाणी ट्रे सिस्टम असते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल.
त्या ट्रेमध्ये आपल्याला आपला माल टाका लागतो. त्यामधील चांगला माल आपला काढून म्हणजे खराब माल वेगळा करून आपल्याला त्या ठिकाणी आपला ढीग एका एक किंवा दोन ट्रेमध्ये आपला माल टाकावा लागतो. त्यानंतर आपल्याला बाहेर गेटला येऊन आपल्याला त्या ठिकाणी आपली इनवाइस घ्यावा लागतो, म्हणजे आपली पावती घ्यावा लागते. त्या पावतीवरती आपला पावती नंबर असतो, तसेच आपले पूर्ण बँक डिटेल वगैरे असतात. त्यासाठी आपल्याला सोबत जाताना आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन जायचं असतं. हे गोष्टी त्यांना त्या ठिकाणी दिल्यानंतर आपल्याला एक पावती मिळते. ती पावती घेऊन आपल्याला आपल्या मालावरती ठेवावी लागते. त्या ठिकाणी 10 ते 10:30 आणि 10:30 ते 11 असे दोन राऊंड होत असतात. रामनगर मार्केटमध्ये बीड जालनाप्रमाणे बीट होत नाही. त्या ठिकाणी पूर्ण डिजिटल सिस्टम आहे, म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं एक ॲप आहे. त्या ॲपमध्ये जो आपला पावती नंबर असतो त्या पावती नंबरवरती तो आपला माल बघतात व त्या मालाचा बाजारभाव ते त्यांच्या ॲपद्वारे पावतीवरती टाकत असतात. ते पावतीचा आपल्याला जो पावती नंबर आहे ती समोर स्क्रीन दिसत असते. त्या स्क्रीनवरती आपल्याला तो आपला पावती नंबरच्या समोर हायेस्ट बाजारभाव किती पडलेला आहे तो दिसत असतो. अशा पद्धतीने 10 ते 10:30 या अर्ध्या तासामध्ये आपला राऊंड पहिला संपतो. 10:30 वाजता त्या मार्केटचे अधिकारी येतात, आपल्याला विचारतात तुम्हाला माल सोडायचा आहे का नाही. ते आपल्याला हायेस्ट बाजारभाव किती लागलेला आहे ते सांगतात. जर आपल्याला माल सोडायचा असेल तर आपण त्या ठिकाणी त्यांच्या फॉर्मवरती सही करावं लागते इनवॉइसवरती व आपला माल त्या ठिकाणी विक्री झाला असं आपल्याला समजलं जातं. हे करत असताना आपल्याला आपली पावती ही सांभाळून ठेवावी लागते, कारण त्या ठिकाणी एजंट लोक काय करतात की आपला बाजारभाव जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे आपली पावती गायब करतात. त्यामुळे जर आपल्याकडे पावती नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी माल सोडता येत नाही. त्यामुळे आपली पावती त्या ठिकाणी घेऊ लोक लपवणार नाहीत, यासाठी आपल्याला त्या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये माल द्यायची इच्छा असेल तर तुम्ही सोडू शकता, नसेल तर आपल्याला 10:30 ते 11 दुसऱ्या राऊंडमध्ये परत बाजारभाव ठरवले जातात. परत आपला माल व्यापारी पाहतात, त्यानंतर आपल्याला 10:30 ते 11 माल देऊ शकता. जर तुम्हाला त्या दिवशी माल द्यायचीच नसेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी माल विक्री करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी आपला मार्केटचा भाव झाल्यानंतर ते एजंट लोक आपल्याला त्या ठिकाणी कॅरेट असतात, त्या कॅरेटमध्ये माल भरून आपल्याला त्यांचं ज्या ठिकाणी हे आहे काउंटर आहे त्या काउंटरला जाऊन आपल्याला वजन करावं लागतं. यासाठी तिथं माताडी वगैरे लोक असतात, त्या त्या गाडीवरती आपल्याला माल वगैरे कॅरेट नेऊन आपलं वजन करावं लागतं. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट मी दोन वेळेस मार्केटमध्ये पाहिली की जे व्यापारी आपला माल घेतात त्या व्यापाऱ्याचे जे एजंट किंवा मुनीम लोक असतात ते आपल्या स्पेशली महाराष्ट्रामधील शेतकरी पाहून त्यांचा माल हा 1 ते 2 किलो माल हा ते कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे ते आपल्याला बट्टा आहे आपल्या मालामध्ये खराब आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ते 1 ते 2 किलो माल काढण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यांना खराब माल म्हणजे ते आपला माल खराब काढण्याचा प्रयत्न करतात, यामध्ये खराब माल आहे, दबत आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करून आपला माल ते काढण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी थोडी काळजी घ्यायची आहे. जर तसं करतच असतील तर 100-200 रुपये आपल्या वरच्या वर द्यायचे आहेत, परंतु माल द्यायला आपल्याला परवडत नसतो, कारण आपला माल हा 600-700 रुपये किलो जात असतो आणि जर त्यामध्ये आपण माल सोडला तर आपला हजार एक रुपये नुकसान होण्याचा चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मालाची काळजी घेणे गरजेचं असतं. आपण मालाचं वजन वगैरे केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला 24 तासामध्ये RTGS किंवा NEFTद्वारे आपला अकाउंट पेमेंट आपल्या अकाउंटवरती येतं. म्हणजे आज माल विक्री केल्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत आपल्या खात्यावरती आपले पैसे जमा होतात. त्यामुळे त्या ठिकाणी काहीच आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये जर आपण माल विकला म्हणजे बीड, जालना अशा ठिकाणी, पूर्णा अशा ठिकाणी जर माल विकला तर आपल्याला कमीत कमी 8 दिवसाची वेटिंगवरती आपला माल विकावा लागतो. अशा पद्धतीने रामनगर मार्केट हे चांगलं आहे. सध्या रामनगर मार्केटमध्ये ॲव्हरेज बाजारभाव हे 600 प्लस आहेत. हायेस्ट बाजारभाव हे 750च्या आसपास आहेत. परंतु हायेस्ट बाजारभाव हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिला जात नाही. महाराष्ट्रातील बाजारभावाला ते पाडून घेण्याचा भाव पाडून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे जर आपल्या मालात क्वालिटी असेल तरच आपण रामनगर मार्केटला जायला पाहिजे. कारण महाराष्ट्रातील बाजारभाव जर सध्या आपण बाजार मार्केटला गेलो तर सरासरी 650 रुपये किलोपर्यंत आपला भाव जातो. त्याच्यावर आपल्या भावाला पैसे, मालाला पैसे भाव दिला जात नाहीये. हायेस्ट बाजारभाव हे तमिळनाडूमधील जे शेतकरी आहेत त्यांच्या मालाला दिला जातो, कारण त्यांचा माल हा थोडा जास्त वाळलेला असतो आणि महाराष्ट्रातील माल हा जास्त ओलसर असतो असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु महाराष्ट्रातील जे कोष असतात त्या कोशामध्ये धाग्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे महाराष्ट्रातील कोशाला तिथे डिमांड आहे. फक्त व्यापाऱ्याचे मुनीम हे लुटायला बसलेले असतात, त्यामुळे ती थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने रामनगर मार्केटमध्ये आपण महाराष्ट्रामधून कुठूनही एक शेतकऱ्यांचा गट करून बाय ट्रेन किंवा बाय पिकअप आयशर वगैरे लावून आपण टेम्पो लावून जाऊ शकतो. पहिल्यांदा जात असताना आपण जे जुने शेतकरी त्या ठिकाणी माल विक्री केलेला आहे त्यांच्यासोबत एक वेळेस जा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणची पूर्ण प्रोसेस समजेल, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी काही अडचण येणार नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही रामनगर मार्केटमध्ये आपला कोष विक्री करू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच आपण आपला एक व्हाट्सअप ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रामधील विविध बाजार समितीचे बाजारभाव त्या ठिकाणी अपडेट होत असतात. रामनगरचे बाजारभाव, म्हैसूर, सिदलकट्टा या सर्व बाजार समितीचे बाजारभाव आपल्याला त्या ठिकाणी डेली बाजारभाव पाहायला मिळतात. त्यामुळे जर तुम्हाला ग्रुप जॉईन करायची इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मागील एक वर्षापासून मी माझ्या शेतीमधील प्रयोगाचे भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. म्हणजे तुम्हाला रेशीम शेती कशी केली जाते याबद्दल एक आयडिया मिळेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.